तर बघा काय बातमी आहे. खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची पदे पवित्र पोर्टलद्वारे भरली जातात. याच धर्तीवर आता खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक व ग्रंथपाल असे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे देखील पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच भरली जातील. शालेय शिक्षण विभागाने तसा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. राज्यातील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थेमध्ये सुमारे 25,000 शिक्षकेतर कर्मचारी मंजूर आहेत. त्यापैकी 9,500 ते 10,000 पदे सध्या रिक्त आहेत. मात्र 2024-25च्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार असून त्यानुसार किती पदे रिक्त व अतिरिक्त आहेत यांची आकडेवारी समोर येईल. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तत्पूर्वी शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी काढलेल्या पटसंख्येच्या सुधारित शासन निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. सदर न्यायालयाने स्टेटस को दिला असून आता न्यायालयाच्या अंतिम निकालानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. शासनाच्या निर्णयानुसार वर्ग 4मधील पदभरती बंद झाली आहे. त्यामुळे शैक्षणिक संस्थांमधील शिपाई पद यापुढे शासनाच्या अनुदानावर भरता येणार नाही. शिपाई पद आता कायमचे रद्द झाल्याने शाळांमधील शिपाईची कामे करण्यासाठी संबंधित शैक्षणिक संस्थांना स्वतःहून शिपाई पद भरावं लागणार आहे. त्यासाठी शासनाकडून कोणते अनुदान दिले जाणार नाही असे अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलं. खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या सुरू आहे. प्रत्येक पदासाठी 10 उमेदवारांना मुलाखतीसाठी त्या त्या संस्थांमध्ये पाठवले आहे. त्यांच्या मुलाखतीवर निवड झालेल्या संबंधित शैक्षणिक संस्थेकडून नियुक्तीपत्र दिले जाईल. साधारणतः 8,500 शिक्षकांची भरती या टप्प्यात होणार असून 30 जुलैपर्यंत ते सगळेजण नियुक्त होतील असं नियोजन असल्याची माहिती शिक्षण आयुक्तांनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या पवित्र पोर्टलद्वारे होते. याच धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती पवित्रद्वारे होईल. त्या दृष्टीने शासनाला प्रस्ताव सादर केला जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.